नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या मनात घाणेरडे अश्लील विचार का येतात? आपल्याला इच्छा नसते तरीही घाणेरडे विचार मनात येत राहतात, पण का? मित्रांनो, आपले मन आपला सर्वात मोठा मित्र आहे आणि मनच आपला सर्वात मोठा शत्रू सुद्धा आहे. जेव्हा आपण आपल्या मनाच्या मागे लागतो तेव्हा मन आपल्याला भरकटवते आणि जेव्हा आपण मनाचा समतोल साधतो तेव्हा ते आपल्याला सावरते आणि तेव्हा आपण आपल्या जीवनात सर्व काही साध्य करतो. आपल्या मनात येणारे घाणेरडे विचार आपण थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण आपण जितके थांबवतो तितके हे विचार आपल्या मनात आणखी प्रवेश करतात. तुम्ही एखाद्या गोष्टीपासून जितके दूर पळाला तितकी ती गोष्ट तुमच्याकडे येईल. म्हणूनच त्या गोष्टीपासून दूर पळू नका, उलट त्या गोष्टीचा समतोल राखा. मित्रांनो, एकदा एक तरुण गौतम बुद्धाकडे आला आणि गौतम बुद्धांना बोलला, हे बुद्ध, माझ्या मनात इतके घाणेरडे विचार का येतात? माझ्या मनात घाणेरडे विचार यावेत असे मला वाटत नाही, पण माझ्या मनात नेहमी वासनायुक्त विचार येतात आणि त्यांचा विचार करून मला खूप वाईट वाटते. या सर्व विचारात माझी शक्ती आणि वेळ वाया जातो आणि या सर्व विचारांमुळे मी कधीही शांत राहू शकत नाही. मला नेहमीच स्त्रियाबद्दल आकर्षण वाटत असते. मी स्वतःला थांबवू शकत नाही. बुद्ध हसले आणि त्या तरुणाला विचारले, ही वासना काय आहे ते तुला कोणी सांगितले आहे का? तेव्हा तरुणाने उत्तर दिले, बुद्ध, वासना काय असते हे मला माहीत नाही, पण हो, ते काहीही असो खूप वाईट गोष्ट आहे इतके नक्कीच माहीत आहे. तेव्हा बुद्धांनी त्या तरुणाला सांगितले, सर्वप्रथम तुला हे समजून घ्यावे लागेल की आपल्यामध्ये जे काही नैसर्गिकरित्या आहे ते वाईट नाही. आपल्या जीवनात त्याची काही गरज आहे. वासना ही वाईट गोष्ट नाही, ही आपल्या मनातील भावना आहे ज्यामुळे आपल्याला कशाची तरी उणीव जाणवते आणि मग ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण त्या गोष्टीकडे आकर्षित होतो. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे पैशांची कमतरता असेल तर तुम्हाला पैसे मिळवण्याची इच्छा निर्माण होईल. याचा अर्थ असा नाही की ती इच्छा वाईट आहे, उलट यामुळे आपल्या मनात एक प्रकारची गरज जाणवते आणि जेव्हा ती शरीराची गरज असते तेव्हा आपण त्याला वासना म्हणतो. तो तरुण गौतम बुद्धांना म्हणाला, मला वासनेचा अर्थ कळाला. कृपया मला सांगा ते कुठून येते आणि कशी येते?
गौतम बुद्ध म्हणाले, वासना कुठूनही येत नाही, ते आपल्या आत आहे आणि ती असणे गरजेचे आहे, तरच मानवजातीचा विस्तार होईल. तो तरुण म्हणाला की जेव्हा ते आपल्यात असते आणि आवश्यक असते, मग लोक का म्हणतात की वासना चूक आहे? बुद्ध म्हणाले, ही समस्या आहे, लोकांचा या विषयात खूप मोठा गैरसमज आहे. ते लपवण्याचा आणि दडपण्याचा प्रयत्न करतात. शारीरिक संबंध चुकीचे नाही, परंतु चुकीच्या पद्धतीचा वापर करणे चुकीचे आहे. लोकांना जे आवडते त्यासाठी जगू लागतात आणि नेहमी त्याचाच विचार करत राहतात. पण हे सर्व चुकीचे आहे. बुद्ध त्या तरुणाला म्हणाले, तुला माहीत आहे का, प्राण्यांनाही शारीरिक भूक असते? तरुणाने उत्तर दिले, होय बुद्धा, प्राण्यांनाही शारीरिक भूक असते, कारण प्राण्यांनाही आपली पिढी पुढे न्यायची इच्छा असते. बुद्ध म्हणाले, मग आपण प्राण्यांच्या वासनेला अयोग्य का म्हणत नाही? तो तरुण म्हणाला, हे मला माहीत नाही, तुम्हीच सांगा. गौतम बुद्ध म्हणाले, प्राणी त्यांच्या वासनेच्या इच्छेचा उपयोग सुखासाठी करत नाही, ते त्याचा उपयोग फक्त मुले निर्माण करण्यासाठी करतात. निसर्गाने प्राण्यांना शारीरिक भुकेला त्यांच्या आनंदाचा आधार बनवण्याची इतकी समज दिली नाही, तर आपल्या समजुतीच्या जोरावर माणूस निसर्गात सापडलेल्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग आपल्या सुखासाठी करतो. आपण मानवांनी वासनेला आपल्या सुखाचे साधन बनवले आहे, तर निसर्गाने आपल्याला आपला वंश पुढे नेण्यासाठी ही भावना दिली आहे, परंतु मानवाने ते आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय बनवले आहे. तरुणाने बुद्धाला विचारले, महात्माजी, ही वासना आपल्यावर का वर्चस्व गाजवते? तेव्हा गौतम बुद्ध म्हणाले, ऐक, आता मी तुला जे सांगेन ते लक्षपूर्वक ऐक, म्हणजे वासनेचा सारा खेळ तुला समजेल. तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तुला फक्त काळजीपूर्वक ऐकावे लागेल आणि समजून घ्यावे लागेल. मग गौतम बुद्ध त्या तरुणाला सांगू लागतात, एकेकाळी गुरु आणि शिष्य एका आश्रमात राहत होते. शिष्य रोज आश्रमाबाहेर गावात भिक्षा गोळा करण्यासाठी जात असे. जो शिष्य गावोगावी जाऊन भिक्षा गोळा करायचा, त्याच्या वाटेत एक नदी होती. एके दिवशी त्याला एक मुलगा झाडामागे लपलेला दिसला. तो त्या मुलाकडे गेला आणि विचारले, भाऊ, या झाडामागे लपून काय बघत आहात?
तेव्हा तो मुलगा म्हणाला, अरे तुला दिसत नाही का मी काय पाहतोय? मग शिष्याने नदीकडे पाहिले. तिथे काही मुली पाणी भरताना दिसल्या. त्या मुली पंधरा ते सोळा वर्षांच्या असतील. तेव्हा शिष्य त्या मुलाला म्हणाला, अरे भाऊ, तिकडे मुली पाणी भरत आहे, यात वेगळे काय आहे? तेव्हा तो मुलगा शिष्याकडे पाहतो आणि त्याला म्हणतो, मूर्खा, त्या मुली नदीतून पाणी कसे भरत आहेत ते तुला दिसत नाही का? त्यांची शैली बघ, त्यांचे कोमल शरीर बघ, भांडे उचलताना तिची पातळ कंबर कशी दिसते आणि तिचे केस तिच्या कमरेवर कसे आले आहे. जणू पृथ्वीवर अप्सराच प्रकट झाल्या आहे. शिष्याने पुन्हा नदीकडे पाहिले. यावेळी तो त्याकडे पाहतच राहिला. आत्तापर्यंत त्याला काहीच दिसत नव्हते आणि तो पूर्णपणे निर्भय होता. त्याला कशाचीच भीती वाटत नव्हती. पण आता तो लपून लपून त्या मुलींना पाहू लागला. शिष्य गुपचूप त्या मुलींना पाहत होता. मग तो आतून घाबरला आणि म्हणाला, मी हे काय करतोय? मी जे काही करतोय ते योग्य नाही. मी इथून निघून जावं. आणि मग तो पटकन तिथून निघून गेला. त्यानंतर तो आश्रमात पोहोचला. आश्रमात गेल्यावर त्याने त्याच्या कामाला सुरुवात केली, पण जे त्याने नुकतेच पाहिले होते तीच गोष्ट पुन्हा पुन्हा त्याच्या समोर येत होती. त्याच्या मनात एक दृश्य खेळत होते. त्याचे मन तेच पाहण्यासाठी तळमळत होते. त्याला कोणत्याही कामात रस नव्हता. नेहमीप्रमाणे सकाळी तो आश्रमातून लवकर भिक्षा मागण्यासाठी निघून जात असे. तो मुलगा आधीच नदी जवळच्या झाडाच्या मागे हजर राहत असायचा. शिष्य सुद्धा त्याच्यासोबत गुपचूप मुली पाहत असे. आता तो रोज हे करू लागला. आता त्याचे मन कोणत्याही कामात गुंतत नव्हते. तो सतत कोणत्या ना कोणत्या विचारात मग्न असायचा. तो आता आश्रमाचे कामही नीट करत नव्हता. त्याला ना नीट झोप येत होती, ना नीट जेवता येत होते. त्याचे मन अस्वस्थ झाले होते. त्या मुलींचे सौंदर्य पाहून त्याचे मन वारंवार झुरत होते. गुरु शिकवत असतानाही त्याचे मन इतरत्र विचारात गढून जात असे. गुरूंनी शिष्याच्या या कृती पाहिल्या होत्या. मग एके दिवशी गुरूंनी शिष्याला आपल्या जवळ बोलावले आणि म्हणाले, आजपासून मी तुझ्या सोबत भिक्षा मागायला येईल. तेव्हा शिष्याने गुरूंना नकार दिला आणि म्हणाला, नाही गुरुदेव, तुम्ही कशाला त्रास करताय? मी एकटाच योग्य प्रकारे भिक्षा मागू शकतो.
गुरु शिष्याला म्हणाले, ठीक आहे, तू एकटाच भिक्षा मागायला जा. त्यानंतर तो शिष्य भिक्षा मागण्यासाठी निघून गेला. शिष्य गेल्यावर गुरु ही आश्रमातून निघून गेले आणि शिष्याच्या मागे मागे जाऊ लागले. काही अंतर गेल्यावर गुरूंनी पाहिले की त्यांचा शिष्य एका मुलासह गुन्हेगारासारखा झाडामागे लपून काहीतरी गुप्तपणे पाहत आहे. आपला शिष्य काय पाहतोय हे पाहण्यासाठी गुरु ही शिष्याच्या मागे उभे राहिले. गुरूंनी पाहिले की त्यांचा शिष्य झाडामागे लपून नदीतून पाणी भरणाऱ्या मुलींना पाहत आहे. तेव्हा गुरूंनी शिष्याला विचारले, तू मुलींकडून भिक्षा घेणार आहेस का? गुरूंचा आवाज ऐकून शिष्य घाबरला आणि त्याला घाम फुटला. तो थरथरत होता, जणू काही चोर चोरी करताना रंगेहात पकडला गेला आहे. त्याला काहीच बोलता येत नव्हते. शिष्यासोबत असलेला मुलगा तिथून पळून गेला. त्यामुळे शिष्य आणखीनच घाबरला. तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. गुरूंनी शिष्याकडे पाहिले आणि म्हणाले, माझा शिष्य निर्भय आहे, त्याला कशाचीही भीती वाटत नाही. पण तू असा भीतीने थरथरत का आहेस? शिष्य गुरूंना म्हणाला, मला क्षमा करा, यात माझा दोष नाही. त्या मुलाने मला फूस लावली होती. पण मी आता वचन देतो की आजच्या नंतर मी हे पुन्हा कधीही करणार नाही. मला क्षमा करा. गुरुदेव म्हणाले, काही हरकत नाही, पण ही गोष्ट लक्षात ठेव की आपण जशी सोबत ठेवतो त्यानुसार आपल्याला परिणाम मिळतात. आपण कोणती संगत ठेवतो त्यांचे विचार आपल्यात शिरतात. म्हणूनच चांगली संगत ठेवा, जेणेकरून चांगले विचार तुमच्यात येऊ शकतील. मग गुरु आणि शिष्य आश्रमात परतले आणि पुन्हा आश्रमाच्या कामात लक्ष घालू लागले. त्या शिष्याने तो मार्ग सोडला आणि दुसऱ्या मार्गाने जाऊ लागला. तो आपले काम काळजीपूर्वक करत असे, पण हळूहळू त्याच्या आत राग निर्माण होऊ लागला आणि मग तो इतर शिष्यांवर रागावू लागला, चिडू लागला. आता तो योग्य वेळी अन्नही घेत नव्हता. तो अन्न फार कमी खात असे. एका रात्री गुरु शिष्याकडे आले आणि म्हणाले, तू मला वचन दिले होते की तू तुझ्या मनावर नियंत्रण ठेवशील. आतापर्यंत तू किती वेळा वचन मोडले आहेस? हे ऐकून तो शिष्य आपल्या गुरूंच्या पाया पडला आणि रडू लागला. रडत रडत तो आपल्या गुरूंना म्हणाला, गुरुदेव, मी माझे वचन पुष्कळ वेळा मोडले आहे. प्रत्येक वेळी मी वचन मोडले आहे. माझे मन माझ्या नियंत्रणात नाही. मी माझ्या मनातील सर्व वाईट विचार काढून टाकण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु मला इच्छा असूनही ते शक्य होत नाही.
तेव्हा गुरु शिष्याला म्हणाले, चल माझ्या सोबत. गुरु शिष्याला आश्रमाच्या बागेत घेऊन गेले आणि शिष्याला म्हणाले, बघ, इथे काही नाले आहे ज्यातून नदीचे पाणी या झाडांना येत आहे आणि हे पाणी सतत वाहत आहे. या पाण्याचा प्रवाह तू थांबवू शकतोस का? तेव्हा शिष्य म्हणाला, होय गुरुदेव, मी हा प्रवाह थांबवू शकतो. मग शिष्याने माती उचलून नाल्यात टाकली. पाणी थोडा वेळ थांबले आणि नंतर काही वेळाने मातीवरून पाणी वाहू लागले. गुरु शिष्याला म्हणाले, हे काय, पाणी थांबले नाही. पुन्हा त्याने काही खडे उचलून नाल्यात टाकले आणि मग काही वेळ पाणी थांबले. मात्र काही वेळाने खडे आणि दगडातून पाणी येऊ लागले. गुरु म्हणाले, शिष्य, काय झाले? पाणी पुन्हा पुढे चालले आहे. तू म्हणत होतास की पाणी थांबवणार आहे, पण मला असं वाटत आहे की तुझ्याने पाणी थांबणार नाही. तेव्हा शिष्य म्हणाला, काही हरकत नाही गुरुदेव, मी हे पाणी थांबूनच दाखवतो. मग शिष्याने एक मोठा दगड घेऊन त्या नाल्यात टाकला आणि मग पाणी थांबले. तेव्हा शिष्य गुरूंना म्हणाला, गुरुदेव, पहा, मी पाणी थांबवून दाखवलं आहे. मी तुमची विनंती पूर्ण केली आहे. गुरु हसले आणि म्हणाले, ठीक आहे, नीट बघ, पाणी थांबले आहे का? पाणी मागचा नाला तोडून बाहेर आले आहे आणि कडेने वाहत आहे. नीट बघ, या दगडासमोर पाणी आले आहे आणि आता हे पाणी आपला मार्ग बदलून पुन्हा पुढे वाहत आहे. तेव्हा गुरूंनी शिष्याला समजावले, तुझ्या बाबतीतही असेच घडत आहे. तू पुन्हा पुन्हा प्रयत्न करत आहेस, परंतु प्रत्येक वेळी तुझे प्रयत्न अयशस्वी होत आहे आणि ते नेहमीच अयशस्वी होत राहतील. हा दगड तुझा प्रयत्न आणि हे पाणी तुझे विचार. तू कितीही मोठा दगड ठेवलास तरी पाणी नेहमीच मार्ग काढेल. हे पाहून शिष्याने विचारले, गुरुदेव, मग या घाणेरड्या विचारांपासून मुक्त होण्याचा कोणताच मार्ग नाही का? गुरु म्हणाले, एक मार्ग आहे. ज्या नदीतून हे पाणी येत आहे तिथून तुम्ही या नाल्याचा मार्ग बदलू शकता किंवा बंद करू शकता. गुरूंनी शिष्याला नदी जवळ नेले, जिथून त्या नदीमध्ये पाणी येत होते. गुरु म्हणाले, काही झाडे आहेत ज्यांना रोज पाणी लागते. जर आपण पाणी अडवले तर ती झाडे कोमेजून मरतील. त्यामुळे आपल्याला पाणी अडवून जमणार नाही.
शिष्याने गुरुचे म्हणणे ऐकले आणि पाण्याचा मार्ग मोकळा केला. मग गुरूंनी विचारले, या नदीचे संपूर्ण पाणी बागेकडे वळवले तर काय होईल? शिष्याने उत्तर दिले, गुरुदेव, तिथली सर्व झाडे वनस्पती कुजून नष्ट होतील आणि तिथे काहीही उरणार नाही. गुरु हसले आणि म्हणाले, तू हे समजून घे, आपल्याला काहीच थांबवायचे नाही. फक्त नेहमी संतुलन राखले पाहिजे. कमी पाण्याने ही झाडे नष्ट होतात आणि जास्त पाण्याने ही झाडे नष्ट होतात. त्याचप्रमाणे आपले जीवन समतोलपणे चालले पाहिजे. गुरु शिष्याला म्हणाले, जर मी तुला आंब्याचा विचार करू नकोस असे सांगितले तर तुझ्या मनात कोणाचे चित्र येईल? तेव्हा शिष्य म्हणाला की गुरुदेव, आंब्याचे चित्र येईल. गुरूंनी सांगितले की जेव्हा आपण घाणेरडे विचार जबरदस्तीने थांबवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते आपल्या आत आणखी जोरदारपणे प्रवेश करतात. म्हणूनच आपण त्यांना कधीही दाबण्याचा प्रयत्न करू नये. तेव्हा गुरु शिष्याला म्हणाले, वाईट लोकांच्या संगतीमुळे आपल्या मनात घाणेरडे विचार येतात. कधी कधी वासना आपल्यामध्ये नसते, परंतु काही अश्लील लोकांसोबत राहिल्यामुळे ती आपल्यावर वर्चस्व गाजवते. तेव्हा शिष्य म्हणाला, गुरुदेव, तुम्ही बरोबर आहात, मी माझा रस्ता चुकलो होतो. मग तो शिष्य त्या रात्री अतिशय शांतपणे झोपला. सकाळी त्याने आपले काम मनापासून केले आणि मग सकाळी तो त्याच मार्गाने भिक्षा गोळा करण्यासाठी निघाला, जिथे आजही तो मुलगा झाडामागे लपून त्या मुलींना पाहत होता. शिष्य नदीवर गेला जिथे मुली पाणी भरत होत्या. त्याने त्या मुलींकडे पाणी मागितले आणि त्यातील एका मुलीने त्याला पाणी दिले आणि त्या शिष्याच्या पायाला स्पर्श केला. शिष्याने त्या मुलीला आशीर्वाद दिला. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले, जणू काही हरवलेल त्याला परत मिळालं होतं. तो परत आपल्या वाटेला जाऊ लागला. तेवढ्यात झाडामागे लपलेला मुलगा मागून आला. शिष्याकडे आला आणि विचारले, काय भाऊ, आज तू तर जवळून पाहिलं, तू माझ्याही पुढे गेला आहेस. तेव्हा शिष्य म्हणाला, आपण नेहमी दुसऱ्यांच्यात व्यस्त असतो, स्वतःला पाहू शकत नाही. तू किती दिवस या झाडामागे लपून त्यांना पाहणार आहेस? तुला कोणी आवडत असेल तर तिला सांग, तीही तुला पसंत करत असेल तर लग्न कर, पण त्या आधी तू काहीतरी बन, स्वतःला जाणून घे, असा वेळ वाया घालवू नको. मग तो मुलगा त्या शिष्याला रोज भेटू लागला आणि त्याने त्या मुलाला नदीवर जाण्याची प्रेरणा दिली. आणि मग तो मुलगा आयुष्यात काहीतरी बनण्यासाठी धडपड करू लागला. तर मित्रांनो, तुम्ही पाहिले आहे का, संगतीचा आपल्यावर काय परिणाम होतो? तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली का? तेव्हा शिष्य म्हणाला, हो गुरुजी, धन्यवाद. तेव्हा गुरूंनी शिष्याला सांगितले की जेव्हा तुझ्या मनात घाणेरडे विचार येतात तेव्हा तू स्वतःला अपराधी समजू नकोस. हे शरीर आहे आणि हजारो वर्षांपासून या शरीराने हे सर्व शिकले आहे. नुसता विचार करून किंवा शपथ घेतल्याने तो थांबणार नाही. पण तुमच्याकडे ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे, जी तुम्हाला संतुलित पद्धतीने वापरायची आहे. आपले विचार किती महत्त्वाचे आहे हे या कथेतून कळते. आपले विचार आपल्या भविष्याची दिशा ठरवतात. मनात पूर्ण ताकद लावून सकारात्मक विचार अंगीकारले पाहिजे, जेणेकरून आपण योग्य दिशेने पुढे जाऊ शकू. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्ही या कथेतून काहीतरी शिकलात. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय श्रीराम.